कुरळपमध्ये दिनांक चौदा रोजी खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन. पैठणी साडीसह मिळणार एक ग्राम सोन्याच्या बांगड्या. माननीय श्री पी आर पाटील दादा फाउंडेशन कुरळप यांच्या वतीने कुरळप आणि कुरळप पंचक्रोशीतील खास महिलांच्याकरिता शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता होम मिनिस्टर हा खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. यामध्ये खेळ, गप्पा, गोष्टी, गाणी, विनोद व नकला असलेल्या महिलांसाठी रंगतदार कार्यक्रमाची मेजवानी असणार आहे. टीव्ही, एफ एम रेडिओ तसेच सिनेमा फेम सुप्रसिद्ध निवेदक निलेश पापत हे या कार्यक्रमाचे निवेदक म्हणून काम पाहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी मोफत प्रवेश असून कुरळपसह पंचक्रोशीतील जास्तीत जास्त महिलांनी खेळ पैठणीचा कार्यक्रमात सहभाग घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील यांनी हनुमान ज्ञानप्रबोधिनीच्या माध्यमातून सलग दहा वर्षापासून गावात व्याख्यानमाला कार्यक्रम सुरू केले आहे. पाच दिवसाच्या या व्याख्यानमालेत आतापर्यंत अनेक दिग्गज वक्त्यांनी सहभाग घेत लोकांच्या ज्ञानात भर टाकण्याचं काम महाराष्ट्र राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील यांच्या माध्यमातून होत आहे. याचबरोबर श्री पी आर पाटील दादा फाउंडेशनच्या वतीने मागील दोन तीन वर्षांपासून दररोजच्या कामात गुरफटून गेलेल्या महिलांना आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी खेळ पैठणीचा व हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन सुरू करून महिलांना विविध बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे.